Pune इथल्या भोर शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली आहे, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. भोर कापूरहोळ रस्त्याच्या रुंदीकरण कामादरम्यान जेसीबीनं खोदकाम सुरू असताना ही पाण्याची पाईपलाईन फुटली आणि पाईपलाईन फुटल्यानं भोर शहराचा पाणी पुरवठा आता काही काळ बंद राहणार आहे. एकीकडे तालुक्याला पाणी पुरवठा करणाऱ्या भाटघर धरणात आठ टक्क्यांपेक्षा कमी पाणीसाठा असताना दुसरीकडे मात्र पाईपलाईन फुटली आहे, त्यामुळे पाण्याचा आता अपव्यय होतोय.
हा, पण ते ह्याच्यात टाकी, मग एक काम कर ना, तिथलं कुठलं तरी पोरग घे, खुटवड आलाय, टाकी घेऊन जा तिथलं
भोरमधली घटना आहे, Pune जिल्ह्यातल्या भोर शहरामधली घटना आहे. भोरमध्ये पाईपलाईन फुटली आणि लाखो लिटर पाणी अक्षरशः वाया जाते. सध्या पाण्याची टंचाई अनेक शहरांमध्ये दिसते, तशी भोरमध्ये सुद्धा आहे. भोरच्या उशाशी भाटघर धरण आहे. या भाटघर धरणामध्ये सध्या अठ्ठा आठ टक्के इतकाच खरं तर पाणीसाठा शिल्लक असताना अशा प्रकारे पाणी वाया जाण्याची ही घटना घडते.
हा, पण ते ह्याच्यात टाकी, मग एक काम कर ना, तिथलं कुठलं तरी.
Zee चोवीस तास.